हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? मी नेसलेली साडी परवा ज्या ताईनं मला पाठवली होती ना ही ज्वेलरी, तर मी तुम्हाला म्हणलेलं एकदा मी साडीवरती घालून दाखवीन. तर आता म्हटलं चला तुम्हाला दाखवते, सोबत सांगते की पलीकडे शिवानीचं वैभव लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन आहे आज. मग त्या हिशोबाने मी साडी नेसली होती, म्हटलं आता हे दाखवायला काही हरकत नाही. तर हे गळ्याचं आहे, मी लॉंग मंगळसूत्र जे आहे ते घातलेलं आहे, ते नवीन ताईंसाठी दाखवत आहे. नवीन ताईंसाठी दाखवत आहे. हे आहे त्याचं पेंडंट गळ्याबरोबर. बाकी तुम्हाला जर काय मोत्याचे दागिने घालायचे असतील ते तुम्हाला नथी पण घालून दाखवते. एक ही नथ, माझं नाक छोटं आहे, ज्यांचे मोठे आहेत त्यांना छान वाटेल. ह्या नथींची किंमत तीनशेच्या पुढे आहे. एका ताईची कमेंट आली की ताई तिचे खूप महाग आहेत म्हणजे ह्या नथी. तर हे बघा कसं असतं सांगते मी, घरात हातावरती करायला मेहनत असते, त्यामुळे थोडंफार रेट इकडं तिकडं होऊन जातात. बाकी ज्याला परवडेल ते घेऊ शकता. ही एकदम अशा हेवी साड्या असतात ना, म्हणजे काय म्हणतात ते नऊवारी वगैरे असा लुक केला ना त्याच्यावरती ही छान दिसेल. ही एक आहे. आणि ही जी आहे ना ती अशी घालायची आहे, एक ही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर छोट्या साईजच्या पाहिजे असेल तर तुम्हाला छोट्या साईजच्या सुद्धा मिळतील. म्हणजे ही एक आहे. स्क्रीनवरती त्या ताईंचा नंबर देत आहे, भया फ्रीजमधला गजरान. स्क्रीनवरती त्या ताईंचा मी इथं नंबर देत आहे. तुम्हाला जर हवा असेल, जर पाहिजे असेल तर तुम्ही तिच्याकडून हे ऑर्डर करून घेऊ शकता. परवा मला एक कमेंट आली ती, ताई तू साडी कशी नेसतेस दाखव, चापून चोपून व्यवस्थित. आणि हो, तुमचे आभार मानायचे, कारण कालचा घराचा आपला व्हिडिओ गेला. आधीचं घर मी खूप दिवसातून शेअर केलं, भरभरून कमेंट आल्या. जुन्या ताई तर अक्षरशः रडत होत्या की ताई ह्या घराला बघितलं की तुझे ते व्हिडिओ आठवतात आणि ते व्हिडिओ आठवले की डोळे भरून येतात. पण आता सध्याची त्या घराची जी अवस्था आहे ती बघूनसुद्धा बऱ्याच जणांना वाईट वाटलं की ताई योग्य म्हणजे योग्य व्यक्तीलाच तू घर रेंटवरती दे. तर तुमचे मनापासून आभारी आहे ताईंनो. मुकुट शोभतो भरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ए ती जाळी उघड रे, त्याला बाहेर जायचं असलं कसं जाणार?
घरात असतो.
बघ की आता ह्याचं काय म्हणायचं.
शेरू चल बाबू बाहेर बाहेर जावा शेरू. दादा आले. दादाचं आले आले असं म्हणणं आहे की तू नथ घाल. दादासाठी नथ घातल्या. दादाने एक जोक मारला इथं.
राजे महाराजामधले किंवा आपले मराठे ह्याच्यातले ते सगळे नशीबवान होते. का होते? तर त्यांच्या ज्या धर्मपत्नी होत्या त्या सगळ्या म्हणजे असं साडी, फुलबांगड्या, नाकात नथ, काय अशा पहिला पेहरावा होता आपला.
हाय की बांगड्या. हम्म.
मला असा पेहरावा आवडतो मराठमोळा.
हम्म. पण बायको नाही करत.
काय तर आमची बायको आहे ना,
हम्म.
ते इंग्रजाच्या जमान्यातले काय हम अंग्रेजी अंग्रेजी के जमाने के वाईफ आहे असले प्रकार आहे.
मग काय नथ घातल्यावर म्हणतात काय?
अरे मराठमोळा दिसतो नथीत, साडीत, काय
दर हा साडीच सोडून बोला.
लक्षात आलंय? म्हणजे काय की आपली ही परंपरा आहे. त्या परंपरा
आपली परंपरा धोतराची पण आहे.
आता बघ ना, लोक हौसनं घालायला लागलेत नथ बीद हे.
मग घाला तुम्ही, तुम्ही घाला, मला बघायला आवडेल तुम्हाला.
हां,
झालं हे जुवा जुवायला लागले काढू.
हे तुझ्या हट्टापायी मी जीन्स पॅन्ट घालायला हे पण तुला माहिती आहे.
मग काय आधी काय धोतर घालत होता काय?
अगोदर माझ्या कसल्या पॅन्टा होत्या? साध्या पॅन्टा होत्या.
हम्म, ठीक आहे.
होत्या का नाही? साधे शर्ट होते.
हम्म.
हे बायकोनं सगळं चेंजेस केलं माझ्यात. इंग्रजांची जी काही पिढा आहे की नाही ती माझ्याकडे पिट पाठवली. परत
आजीनं नात सुनेसाठी यांना पाठवलेलं साडी आणायला साडी घेऊन आले. ही काढून तिनं ठेवलं का काय? का माझ्या ह्याच्यात तुम्ही ठेवले आणून? हम्म, तेच म्हणलं मी, असं वजवच का लागायला लागले. तर जी साडी माझ्याकडे आहे त्यातलीच ही साडी आहे, पण मला जी पाठवण्यात आलेली साडी तिचं कापड आणि ह्या कापडामध्ये फरक आहे. ते कापड असं शाईन मध्ये येते आणि जी तुम्हाला आता हजार रुपयाला सांगितलेली तिचं कापड कसं होतं?
हम्म, ते होतं बरोबर.
ते आपल्या साडीसारखंच होतं.
हो,
हा, तर ही जी साडी आहे ना, कारण मिळाली नाही सेम तशी साडी जी आहे ना ती मिळाली नाही, तर त्यातलंच हे हा पीस मिळाला. बघा एका साड्यांमध्ये किती प्रकार आहेत हे पण बघा तुम्ही. तर ही कपडात कपडात फरक आहे.
कापडात फरक आहे.
तर ही साडी आपल्याला हम्म हा डिझाईन सेम आहे, फक्त शाईन कमी आहे हिला, बाकी काहीच फरक नाही.
डिझाईन तीच, कापड वेगळं. शाईन आणि कापड पण फरक आहे.
हा कापड म्हणजे तेच की डोला सिल्क म्हणतात ना, हे सिल्क येत नाही, थोडंफार भेसळ येते. तर ही साडी कितीला बसलेली आहे? कारण माझ्याकडे जी आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहे जिनं पाठवलेली प्रमोशनसाठी साडी, ती साडी साडेआठशे रुपयाला होती, बरोबर? तर ती साडी साडेआठशेच्या मानानं खूप बेस्ट होती आणि ही साडी तुमच्या दादाला पडलेली आहे सहाशे पंच्याहत्तर. का कमी केले?
सहाशे पंच्याहत्तर रुपयाला ही साडी, थोडासा फरक आहे म्हणजे प्राइसनुसार बरोबर आहे. अजूनही सांगायचं होतं की आमचं परमनंट शॉप जे आहे परिवार साडी सेंटर, तिथे पहिला गेलते, मालक जे आहे ते फिरायला गेलेत आणि तिथे सगळे कामगार होते, वर्कर लोक. त्यांनी माझ्याकडे जशी सेम साडी आहे ज्या ताईनं मला पाठवली साडेआठशेला, ती सेम साडी बघितली तर तिथे चार हजार किंमत सांगितली. डोला सिल्क साडी सेम साडीची चार हजार किंमत सांगितली. मग त्यांना सांगितलं आम्ही परमनंट गिरायक आहे, हे आहे ते आहे बोलताना मग त्यांनी कमी करत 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 एक हजार फायनल, एक हजारच्या आत कमी होणार नाही. मग शेवटी मी फोनवर बोलले की मला जर मुंबईमधून, आता ज्या ताईने पाठवली मुंबईमधून, मुंबईमधून एक घरगुती व्यवसाय करणारी जर लेडीज साडेआठशेला पाठवत असेल, म्हणजे मला तिथे फ्रीमध्येच पाठवले पण प्राईस साडेआठशेला पाठवत असेल तर तुम्ही तरी म्हणजे शॉपवाले आहात आणि तुम्ही साडेआठशे त्याच रेटमध्ये द्या. तर नाही म्हणले त्या रेटमध्ये आम्हाला परवडत नाही. कोण वर्कर मालक असता तर आम्हाला आरामात मिळाले असते. पहिल्यांदा आम्ही रिकामे हात तिथून दादा आले, मग माझं डोकं सटकलं. कारण का सांगते मी, एक तर तुम्ही प्राईस सांगताय अव्वाच्या सव्वा, मालक नाही आहे तर ठीक आहे, तुमचं रेग्युलर गिरायक कामगारांना माहीत असतं की हे रेग्युलरचं गिरायक आहे, मालकाचं वाटतं त्या कामगारावरतीच वाढतं. तिथे एक राग आला की तुम्ही तुमच्या रेग्युलर गिराय गिरायकाला तुम्ही अव्वाच्या सव्वा सांगताय, सोबत तुम्ही साडेआठशेला न देता हजार रुपयाला म्हणताय. एक घरगुती व्यवसाय करणाऱ्या बाईला जर साडेआठशेला परवडत असेल तर शॉपवाल्यांचं बघा. म्हणून मी म्हटलं नाही, व्यवहारच करायचा नाही, दुसरीकडे जा, चार पैसे एक्स्ट्रा द्या, पण त्यांना आता द्यायचं नाही. दुसऱ्या शॉपमध्ये गेले आणि तिथून ही आणली, कारण हे आजीनं घेतलेले आहे. कारण तिकडं जे वैभवलक्ष्मी वृद्धापन आहे ना, ते आज पहिल्यांदा एवढ्या वर्षातून पहिल्यांदा आजी त्यांच्या कुठल्या तरी कार्यक्रमाला आहे. मग ती म्हणली की चला असू दे, म्हणून मग ह्यांना पैसे दिले, ती टॉवेल, टोपी आणि साडी घेऊन या. मग तुमच्या आता फोटो वगैरे भरपूर सारे पाठवत होते, म्हणलं जे आहे आपण घेतले त्यातलीच बघा, तर त्यातलीच ही साडी आहे. श्रीराम साडी सेंटर त्यांचं होलसेलमध्ये आहे.
सूर्यवंशी
ह्यातलाच पीस जर तुम्हाला पाहिजे असेल कोणाला लग्नासाठी वगैरे तर तुम्ही तिथं जरूर जा, जुन्या व्हिडिओमध्ये आहे. बाकी कार्ड वगैरे तुमच्याकडे काय नसणार आहे आता, आणि ह्यात ह्याच्यावर तर काहीच नाही आहे.
नसेल
सिंधू कुठं आहे मार्केट, कुठलं ते गुरु नानक मार्केट काय?
बहुतेक गुरु नानक
गुरु नानक मार्केटमधून आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात शेवटच्या टोकाला जायचं, श्रीराम साडी सेंटर, श्री श्रीराम मॅचिंग सेंटर अशी वळीनं तीच त्याच नावाचे आहेत. तिथे साडी ह्याच्यामध्ये जावा. कसली दिसत्या तिकडं, चिव तिकडं कॅमेरा ठेव जा.
चांगलं दिसते का मोठीला? ते आहे माझ्याजवळ वटीच्या ते तांदळाचे आणू.
कसले? आणि हा हा चटणी मीठ सगळं टाकायला पाहिजे.
मीठ टाक जरा उतरून.
नव
का दिसते का नाही?
हिरवं ते हिरवं मम्मी, हिरवा हिरवं.
साडी नेसल्यावर छान दिसते का नाही?
कसली पण नेसू दे मग.
तू पण तशीच म्हण जावया बरोबर.
आणि तिला साडीच लय भ्या वाटतं, म्हणजे ती कोणी काढली तर कोणाला ठाऊक साडी नाही.
हो हो, हिला सा हिला साडीमध्ये भेटा भ्या वाटत्या.
सगळ्यांना ही साडी आवडली. किट्टू म्हणते कधी घेतलेली?
माझ्या लक्षात नाही ग.
अगं आपल्या गौरीसाठी घेतल्या होत्या.
मी खालीच वाट दिसते, हे तोवर गायब दिसते, काय वाट दिसते.
पहिलं पहिलं होतं माझं इथपर्यंत, नंतर कमेंट भरपूर आले म्हणून जरा वाढवले, पण काटापदराचंच असं छान दिसतंय. कोणताही कार्यक्रम असू दे किंवा आणि काही असू दे, आजीला टापटीप राहायला, साडी नेसायला, आवरायला खूप आवडतं. तो योगायोग आज पण आला तिला.
चलते कोण तर ताट घेऊन या.
मी येते चल.
हा मला नाही घेऊन या येत.
बाबा नाही बाबा.
बघ बाई,
माझ्या कोपराला जो वन दिसतंय ना, तो वन बघून मला कमेंट होत्या, काल पण कमेंट होत्या की ताई तो वन कसला आहे. बऱ्याच जणी विचारतात कशाची वन आहे, खून आहे ते. तर तुमचे दादा एकदा गाडी काढत होते, काढून मी बसली पाठीमागं, डीमार्टला चाललेलो होतो, संध्याकाळची वेळ होती, आपल्या बऱ्याच ताईंना माहीत आहे जुन्या. आणि गाडी कशी काय झाली, पडली. पडल्यानंतर मी त्या कोपरावरती पडले आणि त्या माझ्या हातावरती तुमचे दादा पडले. दादा माझ्या हातावरती पडल्यानंतर त्या जास्त ओझ्यानं खालचा जो खडा होता ना तो माझ्या हाताला लागलेला होता आहे. मी ते शेअर केलेला आहे बघा. तर त्यावेळची ती खूण आहे ती अजून गेलीच नाही, तशीच आहे.
तू काय करणार?
आधी हळद लावायची असते, मग कुकू लावायचं. मला भटजीन
नाही बरोबर आहे,
भटजीन सांगितलं होतं आधी हळद लावायची.
आधी हळद लावायची. त्याला आल्यावर करू दे. नारळ आम्ही सोललेला आणलेला.
सोललेला आणला तर पैसे आणतात नारळ.
नाही खरं, कुठं पण असो गावाकडून घेऊन जाते.
तांदूळच नेतात फक्त.
मला आपलं साधं माहीतच नाही की असं करायचं.
असं तसं काय नसतं.
आणि कुठले
आता वय झाले.
त्यांना लई माहिती. आम्हाला जास्त माहित नाही.
आधी कोणतं भरली असते म्हणजे मग मी केलं असतं.
आम्ही पण तसंच करतोय आजी.
हा.
चिकटलं पाहिजे होतं का तुला? चिकटलं चिकटलं चिकटलं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नको नको. सगळ्या म्हणजे किती दिली ते काय माहित नाही.
मला पण पाहिजे, भीतीच वाटते.
किती सहा नऊ आहेत.
आहेत ताट.
तू बसव त्यांना, पाय धुवून घे.
जा टाकून.
एक्स्ट्रा डोकं चालतंय आलं तर.
हा.
मग तिकडेच मुलगी तिकडेच असते काय?
याला पाणी
सध्या ज्या ताईंचं वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू आहे त्यांना सांगेन, दहा सर समजा तुम्ही अकराचा ही केलेला आहे संकल्प, दहा पूर्ण झाले की अकराव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. अकरा पूर्ण बाराव्या दिवशी असं नाही, तर दहा पूर्ण, एकवीस धरले तर वीस पूर्ण एकविसाव्या दिवशी. तसंच स्वामींच्या गुरुवाराचं वगैरे आहे. बाकी यथाशक्ती तुम्हाला जर जेवण बनवायची हे असेल तेवढी शक्ती तर तुम्ही बनवू शकता, नसेल तर खिरीचा प्रसाद जरी तुम्ही ही करून बायका बोलवून किंवा मुलींना बोलवून केलं तरी पण चालेल.
अजून तर बघते वाटते बघ.
मग ताई धुवायचं ना
पुसायचं असतं की अगं, कशानं का नाही
पुसायचं की.
आता नाही नंतर लास्टला.
नाही का नंतर.
ए बाळा, सावकाश.
अरे शांत बसा की.
पप्पांना बोलवू?
देवाचं शंभर शंभर चाललं, तुम्ही पण बघा की जरा.
होय रे.
असतोय मॅडम तर.
बया ग्लास आणतो घरातलं.
आपल्या घरात फक्त तीन ग्लास आहेत.
हा घेऊन ये.
प्लास्टिकचे आहेत काय?
नाही, स्टीलची आहे ती की चार आहे ती बघ, घेऊन ये.
होता सगळं.
मांडत असतील बघ.
होय, माझ्या मनातच आता आलेलं पण मी आणि का बस.
कमेंट लय त्याच कमेंट आहेत तिला. आता एवढी सुंदर आहे, पहिली किती अशी तिला विचारताना म्हणता टोपल्याला त्याला मिळत नव्हतं, कसली सुंदर दिसते.
एवढा आवाज घुमतोय ना.
तू पण आजी
केली मा खरं केली
मी नाही
तेवढं कर कर.
की पेन हे आणलं पण आणली नाही.
राखलेली कष्ट केलेले हो.
झोप या केलं.
तिला जर असं घरात जर असते ना अशी आपल्यागत तर ती कसली लय राबली, ऊस तोड्या केल्या त्या, लय ऊस तोड्या केल्या त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेरडाच्या मेंढराच्या मागं.
आपला पण पैसा पैसा कसा चाललाय करायचं.
लक्षात आलं असेल उद्यापन कसं केलं. सुरुवातीला पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, त्याच्यानंतर मग सगळ्यांना जेवायला वाढलं आणि जेवण झाल्यानंतर पुन्हा हळदी कुंकू लावून ज्या पायाला आपण हळदी कुंकू लावलेलं आहे ना ते धुवून काढायचं आणि यथाशक्ती जे काय आपण देतो, मग कोण फळ, पुस्तक, कोण मेकअपचं साहित्य वगैरे देतं, त्या हिशोबाने यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. शिवानीने ह्या वेळेला एक पुस्तक, केळी आणि थोडंसं तांदूळ असं तिने या वेळेला दिलेलं होतं. बाकी ज्याची त्याची मर्जी, ज्याला जसं वाटेल तसं ते देऊ शकता.
हा मम्मी काम लावतोय.
टीचरांची
दोघांच्या बी डोक्याला काय नाही.
काय नाही.
आहे का आता टोपी घालायचीच आहे की मी कशाला घालायचं आहे मला घालायची टोपी.
टोपी चांगली आहे बरं का, बसती या.
सागर नदी ना आपण तव्याला टेप याला
ते पण घाला.
नाही असते आता चालतं बाद झालं.
त्यांचं सांगायचं.
ताटासाठी द्या मग.
ताटच देणार आहे.
बरोबर.
ताट कुठे घेऊन जाणार ना.
या ताई ज्या आहेत ते सागर आधी ज्या घरी राहत होता, तुम्हाला दाखवलेलं आहे सागरचं जुनं घर जिथं भाड्यानं राहत होतं ना, तिथं ह्या पण ताई होत्या. तिथूनच चांगली ओळख माझी पण आहे, त्यांची पण आहे. मग तिनं बोललेले होते यांना पण, म्हणून म्हटलं चला आपल्या घरी पण आलेले आहेत, पहिल्यांदा आलेले आहेत, म्हणून मग त्यांची पण ओटी भरली. आता रात्र होती त्यामुळे मला नारळ काय मिळाला नाही. का रातच्या सव्वा अकरा वाजले तर ह्या पोरांचं हे बघा, माया बाबा मारशील, माझ्या तोंडावर उडेल. मोबाईल आहे, अरो मोबाईल आहे, मारेन. तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते आणि तुमच्या जर काय कमेंट असतील पूजापाठ व्रतवैकल्याबद्दल करा, त्याचं उत्तर मी जरूर देईन. आवडला तर व्हिडिओ जाता जाता लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.